उलगुलान मोर्चाच्या निमित्ताने आपण सर्व आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित आहे. मला विनंती करायची ह्या बाजूच्या सगळ्या कार्यकर्त्यांना की आपण समोर येऊन बसलं पाहिजे. हा खऱ्या आदिवासींचा मोर्चा आहे, पण थोडं झालं का आळ्या पिळ्या देऊन गडी इकडे सावलीला जाऊन बसायला लागले. अरे जे बोगस आहेत ना बोगस, ते शिस्तबद्ध मोर्चे काढतात, ते पावसामध्ये मोर्चा काढतात, ते उन्हामध्ये मोर्चे काढतात आणि तुम्हाला ऊन जास्त लागायला लागले, आपण या ठिकाणी येऊन बसायचे. मला या निमित्ताने सगळ्यांना सांगायचे की हा मोर्चा कोणी काढू. आज बघा बाकीच्या समाजांमध्ये नेतृत्व नाही, बघण्याचा गुण नाही, पण एक माणूस पुढे गेला की सगळी माणसं त्याच्या पुढे जातात. मग आपल्याला कशासाठी हा श्रेयवाद पाहिजे? मी आपल्याला या निमित्ताने सांगणार आहे, प्रश्न आपल्या ज्वलंत आहे. जर या प्रश्नाबाबत आपण एकत्र आलो नाही, जर आपण कायम श्रेयवाद ठेवला तर मग बाकी शंभर टक्के आपल्या आरक्षणामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मी आदिवासी समाजातल्या सर्व कार्यकर्ते सगळ्यांना विनंती करतो. आज जुन्नर तालुक्यामध्ये सत्तर हजार आदिवासी राहतात दोन हजार अकराच्या सेन्ससने. आता जर विचार केला तर लाखाच्या पुढे. मग का लाज वाटतंय रस्त्यावर उतरायला? आपण मोठ्या मोठ्या गप्पा मारतो साहेब की आम्ही हे करू ते करू, पण आपण ते करत नाही. उद्या मोर्चा कोणी काढू, एखाद्या आपल्या समाज बांधवाने नुसती आरोळी देऊ, अख्खेच त्याच्या पाठीमागे गेले पाहिजेत. असं इथून पुढे खरं तर आपण वागलं पाहिजे. कारण जरी तुम्ही म्हणत असले का वेगवेगळ्या पक्षांमध्ये लोक काम करत असले, सरकार काय कोणाचं नाही, सरकार काय सर्वसामान्याचं नाही, पण या सिस्टम बरोबर आपल्याला राहून त्यांच्या बरोबर राहून त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने आपण सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. मी विनंती करणार आहे की आज बंजारा समाज म्हणतोय, धनगर समाज म्हणतोय, उद्या अजून एखादा समाज म्हणल, म्हणून आपण जागरूक असलं पाहिजे. खऱ्या अर्थानं मी ज्यांनी नियोजन केलं त्या सर्व बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मी या निमित्ताने धन्यवाद देतो की मित्रांनो आपण नियोजन केलंय, अतिशय चांगलं नियोजन झालंय, ठीक आहे, हरकत नाही. जसं वनगिरा साहेबांनी सांगितलं की जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जायचे तेव्हा आपण सर्व एकजुटीने समाज बाजूला, संघटना बाजूला ठेवू, पक्ष बाजूला ठेवू, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि आपला जो हक्क आहे आणि तो हक्क अधिकार आपण हिरावून आणला पाहिजे. आपण सर्वजण या ठिकाणी गप्पा मारतोय, आश्रम शाळेमध्ये पोरं आळ्या खात्यात, माश्या खात्यात, आपल्याला लाज नाही वाटत? का आपण रस्त्यावर येत नाही? का आपण त्यांना जाब विचारत नाही? हा जाब आपण जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत आपला आपल्याला कोणी न्याय देणार नाही. या निमित्ताने मी सांगणार आहे की आपण सर्वांनी जागरूक राहा. आपल्या मुलांना शिक्षण भेटतंय का बघा, आपल्या मुलांना जेवण भेटतंय का बघा, आपल्याला शासकीय योजना भेटते का बघा. नसल भेटत तर अधिकाऱ्यांच्या पेकटात लाथा घालायचं तुम्ही नियोजन करा, नाहीतर मग आपण जर असंच राहिलो, इकडं तिकडं ऊन आहे म्हणून सावलीला जाऊन बसलो, अरे उन्हामध्ये राहणारे आपण, आपण म्हणतो ना आम्ही जल जंगल जमिनीचे मालक आहे, राखणदार आहे, उन्हाला कोण घाबरलंय? का उन्हामधून आपण उठून बाजूला जात आहे? याच्या पुढे शिस्त कोणी मोडता कामा नये. भविष्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतील. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची नाव आहेत, फक्त टप्प्याटप्प्याने आहेत. नियोजन करणाऱ्याला या ठिकाणी तोंड द्यावं लागतं सगळ्यांना, सगळ्यांनी समजून घ्यावं. त्यांना कोणाला बोलायची संधी मिळेल, त्यांना समाजाबद्दल बोलायचंय, इथं सगळ्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळं लगेच घरी पळून जायचा विचार करू नका. आणि या ठिकाणी हा जुन्नरचा पूर्ण रस्ता बंद व्हायला पाहिजे होता, पण आपल्या ह्या या अशा वागण्यामुळं समाजानं आपली पोचकाडी ओळखले, त्यामुळे एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. मला वाटतं शहाण्याला शब्दाचा मार, एवढा मी बोललोय. भविष्य काळामध्ये ही वागून तरी सुधारतील, नाही तर सुधरून तरी वागतील, अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.